जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे तो आज आपण पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर गेले कित्येक वर्ष शिवसेना उद्धव ठाकरे यांची सत्ता आहे. म्हणजेच मित्रांनो, गेले 30 वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची मुंबई महानगरपालिकेवर सत्ता आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे? म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे हे बाहेर पडून भाजपसोबत गेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, गेले 2 वर्षाच्या पाठीमागे त्यांनी शिवसेना या पक्षातून 40 आमदार फोडून ते भारतीय जनता पक्षासोबत युती करून ते स्वतः मुख्यमंत्रीसुद्धा झाले होते. पण मित्रांनो, याचा काही परिणाम उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का? आणि त्यातच जर मित्रांनो ठाकरे बंधू जर एकत्र आले तर, म्हणजेच मित्रांनो राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर याचा परिणाम हा मुंबई महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होणार आहे का, ते सुद्धा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 80च्या वर जागा या मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचे चांगल्या प्रकारे वर्चस्व आणि पकड आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत? कारण मित्रांनो, यावेळेस शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती नाही आहे. कारण मित्रांनो, कायमस्वरूपी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची आणि भारतीय जनता पक्षाची कायमस्वरूपी युती राहिली आहे. पण मित्रांनो, आता या निवडणुकीत युतीसुद्धा नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आपल्या हे पाहणं महत्त्वाचं आहे की भारतीय जनता पक्षाला नेमकं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये असं आता चित्र आहे की राज आणि उद्धव एकत्र येणार आहेत. जर हे राज आणि उद्धव एकत्र आले तर भारतीय जनता पक्षाला आणि सर्वच पक्षांना हे ठाकरे बंधू मुंबई महानगरपालिकेवर जड जातील का, ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून बघूया. म्हणजेच मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि त्यातच जर मित्रांनो राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर त्यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, नेमकं महायुती सरकारला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि महाविकास आघाडीला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिका म्हणजे आपल्या राज्यातील नव्हे तर देशातील सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून ओळख असलेली महानगरपालिका आहे. आणि या महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, एकूण नगरसेवकांची संख्या ही मुंबई महानगरपालिकेमध्ये 227 नगरसेवक मुंबई महानगरपालिकेमध्ये आहेत. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही 227 इतकी आहे. मुंबई महानगरपालिकेवर तर 227 नगरसेवक तर आहेतच, पण मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर कोणत्याही पक्षाला म्हणजेच मित्रांनो महाविकास आघाडीला आणि महायुतीला नेमक्या किती जागा लागतात ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये जर कोणत्याही पक्षाला सत्ता मिळवायची असेल तर 114 नगरसेवक हे मुंबई महानगरपालिकेवर असणं गरजेचं आहे. म्हणजेच मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही दोन्ही पक्षांना मिळून जर सत्ता मिळवायची असेल तर 114 नगरसेवक हे दोन्ही पक्षांचे मिळून असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की नेमकं भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला दोन्ही पक्षांना मिळून मुंबई महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे का, आणि मित्रांनो राज आणि उद्धव एकत्र आले तर या दोन्ही पक्षांना मिळून मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवणार आहेत का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, आता आपण वेळ न लावता मुंबई महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे तो आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे काँग्रेस पक्ष. मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारे यश मिळालं नसलं तरी आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 25 ते 30 जागा या काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडून येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच ते मित्रांनो, काँग्रेस पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला आपल्या राज्यामध्ये तर चांगल्या प्रकारे एक वर्चस्व आहे. म्हणजेच मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश हे त्यांना महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे महाराष्ट्रामध्ये एकूण 40 आमदार हे निवडून आले आहेत. त्यामुळेच मित्रांनो, अजित पवार यांचे महाराष्ट्रामध्ये तर चांगल्या प्रकारे एक वर्चस्व असल्याचं बोललं जात आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना विधानसभेला तर चांगल्या प्रकारे यश मिळालं आहेच, पण मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच जर आता होणाऱ्या 2 महिन्यामध्ये जर निवडणुका लागल्या तर आता येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला 5 ते 7 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गटाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षातून अजित पवार हे बाहेर पडून म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांनी सुद्धा बंड करून ते सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांनी सुद्धा शरद पवार यांचे 20 आमदार घेऊन भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, याचा फटका सुद्धा पवार गटाला म्हणजेच मित्रांनो शरद पवार यांच्या पक्षाला बसला असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला 10 ते 12 आमदार हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये निवडून आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, त्यांना पक्षफुटीचा तोटा हा झालेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की मित्रांनो, त्यांना विधानसभेला तर चांगल्या प्रकारे यश मिळालं नाही, पण मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच जर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 5 ते 7 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये इतकं चांगलं यश मिळालं नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांचा पक्ष म्हणजे बारीक सारीक पक्ष मिळून जो पक्ष तयार होतो त्यांना अपक्ष असं म्हणतात. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, अपक्षांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 5 ते 6 जागा मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना 5 ते 6 जागा ह्या सुद्धा चांगल्या प्रकारच्या जागा या मुंबई महानगरपालिकेमध्ये अपक्षांना मिळणार असल्याचं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या सर्वेमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांनी जर उद्धव ठाकरे एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर याचा काय परिणाम होईल का ते आता आपण बघूया. म्हणजेच मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर याचा परिणाम हा मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होईल का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता आता आपण हे बघूया की राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या सर्वेमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या सर्वेमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 18 ते 20 जागा या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 18 ते 20 जागा म्हणजे चांगल्या प्रकारे जागा या मुंबई महानगरपालिकेमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर याचा फायदा हा मनसे या पक्षाला सुद्धा होणार असल्याचं आपल्याला पाहायला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून गेल्या 2.5 वर्षाच्या पाठीमागे बाहेर पडून ते गुवाहाटीला 40 आमदार घेऊन गेले होते आणि त्यांनी त्यानंतर मित्रांनो भारतीय जनता पक्षासोबत सत्ता स्थापन करून ते स्वतः मुख्यमंत्रीसुद्धा राहिले होते. आणि मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेला निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यशसुद्धा मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे महाराष्ट्रामध्ये 50 ते 60च्या वर सुद्धा आमदार निवडून आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 18 ते 20 जागा या त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. म्हणजेच मित्रांनो, ज्यांची आपल्या देशावर आणि राज्यावर चांगल्या प्रकारे पकड आहे तो पक्ष. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की भारतीय जनता पक्षाला म्हणजेच मित्रांनो देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामधील पक्षाला येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच जर आता येणाऱ्या 2 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे महाराष्ट्रामध्ये 100+ आमदार हे महाराष्ट्रामध्ये निवडून आले आहेत. पण मित्रांनो, त्यांची मुंबई महानगरपालिकेवर सुद्धा एक चांगल्या प्रकारे ताकद आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, 2017मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या 80 ते 82 जागा या निवडून आल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, त्यावेळेस शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होती. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की आता यावेळेस म्हणजेच मित्रांनो, 2025च्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्यासोबत नसताना त्यांना येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 60 ते 70 जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे ते मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीपेक्षा 10 ते 15 जागा या रिव्हर्स आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 80+ जागा या त्यांच्या मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडून आल्या होत्या. पण मित्रांनो, आता होणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, 2025च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा धक्का बसणार असल्याचं आपल्याला पाहायला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. राज उद्धव एकत्र येण्याचा तोटा हा भारतीय जनता पक्षाला सुद्धा मुंबई महानगरपालिकेमध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांनी जो गेल्या 2-2.5 वर्षाच्या पाठीमागे कारनामा केला आहे, म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडाफोडी केली आहे. त्यामुळेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षावर मराठी माणसे नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणूनच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा धक्का बसणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे मुंबई महानगरपालिकेवर सलग 30 ते 35 वर्ष सत्ता असणारा पक्ष, म्हणजेच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. पण मित्रांनो, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा पक्षफुटीचा तोटा आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं नाही. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारे यश मिळणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला 80 ते 85 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचे यश हे मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जर राज आणि उद्धव एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधू हे चांगल्या प्रकारे वर्चस्व हे मुंबई महानगरपालिकेवर मिळवतील असं आता तरी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला तरी चांगल्या प्रकारे यश मिळाले आहेत. पण मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला अपयश आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी इतके नेते फोडूनसुद्धा आणि बारीक सारीक कार्यकर्ते, शाखा प्रमुख, संपर्क प्रमुख, हे आपल्या पक्षात घेऊन सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे यश हे मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला आता तरी मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवतील का? आणि त्यातच मित्रांनो, राज आणि उद्धव एकत्र जर आले तर भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला इतका मोठा अपयश येईल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.